सो गाईज, आज एक प्रतीक, एक मिनिट, पंखा बंद करणार, तिच्यात आवाज येईल. एकच मिनिट, एकच मिनिट थांब रे.
ए राहू दे.
येतो येतो, बंद कर.
अरे आपलं नॉईज कॅन्सलेशन आहे, नॉईज कॅन्सलेशन आहे.
कमी तरी कर थोडा. गाडी आली, गाडी आली.
हो.
थोडा पंखा कमी तरी कर एक कडीने.
केला ना.
अरे केलं ना, कमी नाही होत.
चल स्टार्ट.
हा हा, ये रे इकडे उभा राहा. हा, इथे बसा, बसा इथे. अरे इथे बस रे.
अरे इथे बस ना.
हा बरोबर आहे,
आ, ये ग बस, सगळे बस. दिसलाय का? सो आज आहे एक तारीख, एक ऑगस्ट, शंभूचा बर्थडे आहे. पण आमच्या घरी केक कापत नाही, पण आता आत्या म्हणून मी कापू शकते. सो बर्थडे हा, मी डोळे झाली तर
कारण ती डोळे आहे,
म्हणा डोळे झाले.
म्हणजे मी केक आणणार, मी केक आणला आहे आणि मीच केक कापणार आहे.
तिला दोन डोळे आले.
त्याच्यामुळे बर्थडे सेलिब्रेशन कोणाचं आहे आजचं?
आताच शाबास.
आत्याचं. व्हेरी गुड, आत्याचा बर्थडे.
अरे व्हिडिओ चालू.
त्यांच्यासाठी तिथे ठेवा टाकेल.
कट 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 करा.
करा रे, हा करा. पिटारे डांगरा नांगरात कोणी उपास आहे का तर शोध घ्या.
नगरात उपाशी नाही, नगरात सगळ्या ठिकाणी आहे का आता शोध घ्या.
सो आज माझा बर्थडे सेलिब्रेशन आहे शंभूसाठी.
अरे काय म्हणतोय, बर्थडे आहे आणि
हा, बलून
बलून आणला नाही तू?
बलून नाही.
बलून नाही आणले काय रे? माझ्या मामाचा बर्थडे बिलास बलून.
अरे आत्याच बलून आहे केवढा मोठा.
अरे हे काय बोलून आणलंय?
हा काय बलून?
हे काय पिंक,
चला बा.
आत्याच बलून आहे.
हे बघ पिंक बोलून आहे, पिंक.
काय
काय बोलतोय?
हॅपी
हॅपी बर्थडे म्हणायचं केक कापला की.
कोणाचा आहे? कोणाचा हॅपी?
हॅपी बर्थडे कोणाचा?
कोणाचा बर्थडे आज?
आत्याचा. आत्याचा बर्थडे.
त्याला लवकर गोष्टी मान्य कर, स्वीकारत असतो.
केक मस्त आहे, केक एक नंबर आहे.
अगं त्याला बसव ना खाली तुझ्या शेजारी.
काय त्याला बसवतोय, बसवतोय तुम्ही.
अगं आप्पा त्याला बसव त्याच्या शेजारी.
हो ते एकदा उडू दे म्हटलं, नाही तर तो स्वतःच मोठा घालेल.
नाही, त्याला बसव ना तिच्या शेजारी, बसायला काय हरकत आहे.
ते राहू दे ना खाली, नाही तर ते खाली
हे ते खाली राहू दे रे.
बरं
हा असं नको, असं ठेव
सांगते का ते खराब होईल.
केकच्या खाली, केकच्या खाली
ना.
एवढं मोठं नको बुवा असं.
ठेव. हो हो.
आडवं कर. हा बस.
घे बस.
हो बेटा, अच्छा. ए, आता हिचा एक फोटो काढून घ्या. हा.
थांब जरा, मग तू काय काय
बोट घाले, तू फोटो काढ.
नो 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 म्हणजे काय रे?
आबोली सरकता सरक.
नो नो म्हणजे काय?
केकवर काय असतं बघ
ओए बबलू.
हा बरोबर.
हो ना, हे करतोय
आई ग, कसं कळलं त्याला.
अरे बघितलंय त्यांनी.
काय करायचं, कसं करायचं?
आपली फक्त त्याच्या जवळचा केक धर ना, त्याचा एक फोटो काढू दे.
मेणबत्ती.
शंभू माहिती बस. थांब एक मिनिट.
अरे फोटो काढू, फोटो तू आणि
हा,
फोटो फोटो.
आत्या.
असं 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 काढा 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 आमचा फोटो.
हा असा आपण तो केक असा धरतो.
अरे
तो तो मेणबत्ती फुंकर मारतोय.
हा तेच करतोय तो.
असं असं काढा फोटो, काढा आमचा.
हा
ए भुगा वाढला भुगा.
फू कसं करायचं फू?
शबू. हा गुड
बस झालं.
मस्त.
बॉय.
ते टीव्हीत पाहत होतो, दुसरं काही तिथे कोणत्याच बर्थडेला गेला नाही आजपर्यंत.
आता आता आत्या आत्या केक कापणार. हा, बसायचं. चला कापू.
हा चल म्हणून हे बघ, आता केक कट करते.
हॅपी.
नावापासून कोणी इथं करू ना.
नाही हे बदाम घे ना, चांगले छान लागतील ना खायला.
कुठूनही कर. हो, त्या दोन तीन त्याला बदाम आले.
चला चला, सुरू कर शंभू.
शंभू म्हणणार.
मला येऊ दे बरं का गं.
अरे टाळ्या वाजव, टाळ्या.
काय वाजव, आत्याचा birthday cake.
Happy birthday Shambhu म्हणायचंय. Thank you.
Shambhu, cake cutting नाही करायचं, केक खायचा.
गेले प्रतीक मामा, तुला उपाशी राहून
अरे, केक खायचा नाही का?
हा, देते आजी आजोबांना आपण. आजी आजोबांना.
दे पटापट दे, त्याशिवाय केक कट होणार नाही.
घ्या घ्या, पटापट पास करा.
केक तसाच जाईल.
हा, मिळाला मिळाला.
हा, सुरू करायचं आता.
मला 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 दिलास नाही.
ते आजोबा राहिले आहे.
ठीक आहे, दाखवा, आजोबा चमचा कुठे तुमचा?
ए, आहे ना.
आहे त्या आजोबांकडे पण.
जाऊ दे, चला, मी केक कटिंग.
जाऊ दे, माझा बर्थडे कर का त्या शंभूचा नको करू.
हा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
करा.
तुम्ही टाळ्या सुरुवात करा.
Happy birthday Mayank.
Birthday Mayank.
Happy birthday Shambhu.
मीच खाऊ ना पहिले.
नाही, दे ना, खाऊ घाल त्याला. खाऊ घाल.
आई, तुझं पूर्ण कर.
अबोली, दे खाऊ घाल. अबोली, खाऊ घाल त्याला. हा, खाऊ दे.
नको देऊ हातात.
दिस, दिस, दे त्याला.
पचास हजार. Happy birthday to
Shambhu.
मयंकला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Many many happy returns of the day. Happy birthday.
हे बघ शंभू.
ते हातात धरलं ना ते केक, त्यांनी ते वा- हाताची वाट लागली.
ये.
भाऊ, भाऊ, नाही, मी काय म्हणते, इकडे बघ. भाऊला म्हणा इथे बस बेटा आणि खा तुझ्या हाताने. कोणीच तुझ्या केकला हात लावणार नाही. ये, ये, मी पण
बचा, बचा,
मी काय म्हणतो, डावा आधी एकदा धुवून येऊ.
बसली आहे खाली. मी बसली आहे ना.
कारण काय होईल ते इकडे तिकडे
सगळेजण खाली बसा.
हात धुवून
जा, वॉश your hand करून ये बेबी.
बरं, मी आता देऊ का सगळ्यांना?
हे घे, डिशेस घे बेटा. किती जण आहोत त्यानुसार डिशेस घे.
मी खाल्लं बरं पप्पा पहिले, त्याला नाही दिलं.
ते दिसलं नाही, बघितलं नाही.
नाही, त्यांचं मनात समाधान नाही राहणार, तर शंभूला पहिला केक भरवला असतो.
हे आम्हाला चालत नाही म्हणून आम्ही जरा घाबरतो कोणत्याही गोष्टीला. असं लेकरू महत्वाचं आहे आपल्याला सेलिब्रेशन पेक्षा.
अबू, काय होतंय? काय चांगला नाही का ना चमचा?
काय? हो.
हा.
सॉफ्ट आहे ते जरा जरा.
अगं, केक चांगला आहे का?
ये बेटा.
केक चांगला आहे.
चांगला तिने खाल्ला म्हणते ना.
हा, तरच तू खाणार नाही का?
हा?
त्याने टेस्ट करून आणलाय.
अरे, टेस्ट केल्याशिवाय.
केलंय ना, मग ठीक आहे.
हे मला थोडं द्या.
हा, पहिले मोठे यांना देऊन देते तिथं.
ए, मला थोडा दे.
दादांना देऊन द्या ते.
मला नको जास्त.
अरे.
प्रतीक, डाएट बंद आज आज.
अबोली, व्हिडिओ बंद करू का आता?
हो हो.
प्रतीक, तुझं डाएट करू नको.
चालेल का तुम्हाला?
मी डाएट नाही करत.
हा.
आत्याने केक आणला, व्हेरी गुड.
त्याच्या नावानेच उद्या.
आत्यानेच आणलाय आम्हाला.
आत्यानेच आणलाय ना आता.
लोक आत्यानेच आणलाय.
हा, ते आणला मग झालं ते नक्की.
केक त्याने जरी आणला तरी पैसे आपण देणार त्याचे.
पुण्यावरून इकडून आणला असता मेल्ट झाला असता तो.
हो तर खरं.
त्यामुळे इथून आणायला लागला.
नाही, पैसे दिले दिले.
ठीक आहे ठीक आहे, एवढं एवढं एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही.
ए शंभू, पण केक कसा आहे, तुला आवडला? छान.
हा, असं असं करावं भैया, असं हे बोट आणि हे मम्मी फिंगर
मला कॉन्फिडन्स
हो, इथून हवा येते ना.
फिंगर असं.
चलो केक खातोय.
बाहेर कूलर ठेवला.
दाखव, छान छान करून दाखव.
भेटू करून दाखव ना असं.
अशीच.
कोणाचं?
काजू कतली. अरे ती-
अरे थांब थांब.
देतो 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 देतो, तू बस. मी कोणाची आहे?
तो मला दे ना गं.
आत्याची आहे शंभू, आत्याचा बर्थडे आहे ना, तू आत्याला काजू कतली दिली नाही.
आत्याला दे.
केक खाऊन
आत्याला काजू कतली दिली नाही.
आता काजू कतली खातोय मला.
आत्याला दिली नाही कोणीच.
तुला पाहिजे तेवढी घे त्यातली.
ए, आत्याला काजू कतली दिली नाही तू. दे. Thank you Shambhu. Video आजी तू पण
आजी घे, आजी.
उजव्या हातात काय चालतंय.
हिने उजव्या हाताने घ्यायचं.
हे घे, ठेवून दे.
तू चालते दणकेबाज.
काहीच नाही, सगळं करून.
नाही ग, तू खा बॉस सांगतो.
आजी हे ठेव.
बोलू नको.
आजी.
तुम्ही खाल्ली का?
प्रतीक लाईव्ह आहे आज, काय म्हणणं आहे?
खूप कमी होता आणि अशा अशा केसांवाला मुलगा.
अगो बाई, ते लहानपणी आई असं करत
असे- असं बांधणार.
चंपी.
चंपी मग विचार.
असं.
काय हो?
चला.
असं वारा आला तरी केस उडायचे नाही माझे.
आजीला नमस्कार.
फास्ट. काय एवढ्या वेळ काय केलं मग? हो, सगळ्यांना करायचा बेटा.
हा.
हा, करा. या आजींना करा आधी नमस्कार आजी पाय दाखवले पाहिजे.
तू सोडून दे जरा, काजल सोडून दे.
काय केलं त्याने?
काय असं?
छी, तू तू खाली कर.
केला आजोबांना?
प्रतीक.
गाऊन त्याने साईडला
प्रतीक मामा.
मामाला कर. न, हो, तो ना मोठा आहे, नमस्कार करा.
अरे, आशीर्वाद.
आता आजी आजोबांना करा.
शंभू.
थांबा, औषधानंतर घ्या, तो नमस्कार.
हा, नमस्कार.
आजी आजोबाला करा. थांब, कर बेटा.
दिसले नाही डायरेक्ट.
हा.
ए, त्याला खाली उतरव.
थांब थांब. हा, आईला कर, आईला कर. अरे माझे शनू, आपाला करा.
मला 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 नमस्कार करा.
आत्याला कर, आत्याला. हा, good boy, शंभू.
मोठे बा, मोठे बा.
तुला हळू हळू अर्थ कळतो.
हळूच आहे.
ए शंभू.
लहान आहे ना तो.
आणि मी आपल्या चारींसाठी बांगड्या घेतल्या, सो मी त्या तुम्हाला सगळ्यांना देते.
हा, ज्याच्या सद्गुरूला फोन लावा ना. बोल, बोला. काय
एक सारखे आणले सगळ्यांना.
ते वाईट.
फोन लागला वाटतं.
आई हे घ्या. हा तुझा आहे दोन सहाचा घालून पहा
उघडायचं आहे.
काय
तेच बघतोय काय करायचं ते.
दोन चार आहे ना?
काय तुम्हाला बांगडी
तुला हा फोन घे भैया.
घालून पहा एकदा, होत आहे का? हे माझी आहे.
बाळा, हे घे.
याच्यात दाखव.
हे बघ, याच्यात लाव.
दाखव काय त्यात काय.
हा.
हे बांगड्या घेतल्या.
बाबू, हा दोन सहाचा आहे का माझा?
हो, तुम्ही घालून पहा, होत आहे का?
छान आहे, छान.
छान आहे, मस्त आहे.
हा, सगळ्यांना आणले चारी.
तुला नाही आणलं का म्हणा?
चारी मला आणले.
सुंदर आहे.
तू पाच का घेतले?
ते मला आहे दुसरं.
तुला दोन.
हा.
हे घे, ठेवून दे बरोबर.
आज प्रतीचा पगार झाला होता ना, म्हणून म्हटलं चला सगळ्यांना बांगड्या.
अगं ते रक्षा आज सुट्टी कुठे आहे?
पगार होत नाही त्याचा.
आणलं, बरोबर मापाने झाले ना? हे बघा.
तुला मोठा नाही वाटत का ते?
माझ्या मोठ्याच घेतल्या मी, ते पटपट कारभार करता येतं. आणि ह्या एक घेतल्या होत्या गोल्डन कलरच्या, सिम्पल डेलीला वापरता येतं तसं. फक्त रिंग सारखं आहे, म्हणजे एका हातात कडे घातलं तरी चालतं.
ते प्रज्ञाताईंनी दिलं तुला तसं?
हा, तसंच आहे, थोडं वेगळं.
ते खराब झालं का प्रज्ञाताईंनी दिलेलं?
ते तर पूर्ण रंग खराब झाला.
अगं आता मध्ये वापरते तू कधीची?
हो, भरपूर वापरलं.
नाही, असं होतं.
शंभूच्या बारशाला दिले होते तिने तुला.
नाही, खूप वापरलं.
तेव्हापासून तू वापरते.
हो, छान आहे.
तसं एवढं एवढंच हे पाहिजे, म्हणजे काढता येईल, घालता येईल.
हा, लगेच फटाफट.
मस्त आहे.
म्हणजे ते काढण्यासाठी जीव टाकायचा.
ते मोती निघून जातात त्याच्यामध्ये आणि
छान आहे, मस्त आहे.
मला काय वाटतं मला काय वाटतं समजा मी इथे झोपले प्रतीक आणि दोन्ही बाबा इथे झोपले, इथे अंकुर झोपला, तर तुम्ही तिघी इथे झोपू शकता.
अरे मला इथे जमणार नाही.
नाही,
शंभू आहे आपल्याकडं, शंभूला मध्ये झोपायला लागतं. आम्ही दोघ
मी
बरं, आम्ही आता खेळतोय पट आहे.
तू आणि
तू आणि मी खाली झोपणार आहे.
पत्ते.
कोणी पण झोपा.
काजल, शंभू आणि अबोली वर झोपणार आहे.
मी वर झोपेल तिकडे.
ठीक आहे.